हे बघा, आज आपण जर बघितलं तर धाराशिव किंवा उस्मानाबाद मतदारसंघामध्ये आपली खूप चांगली पोझिशन आहे. आपले जे उमेदवार आहेत आंधळकर साहेब, त्यांचं आधीपासून काम हे लोकांना परिचयाचं होतं, लोकांपर्यंत पोहोचले होते आणि आपली कामं करून देणारा, आपली कामं सोडून देणारा म्हणून आपल्या हक्काचा माणूस अशी एक त्यांची ओळख ह्या धाराशिवमध्ये किंवा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आधीपासून होती. त्याच्यावरती वंचित बहुजन आघाडीकडनं त्यांनी तिकीट घेतल्यावर त्यांच्या ताकदीमध्ये एक अजून एक ताकदीचा भर झाला आणि आज ही सीट विनिंग कॉम्बिनेशन मध्ये येते असं आपल्याला दिसतं. दुसऱ्या बाजूला आपल्याला हे पण दिसतं की जे दोन उमेदवार आहेत, अजित पवार गटाचे आणि उबाठा गटाचे, त्यांचे जे उमेदवार आहेत ते आतमधनं नातेवाईक आहेत, ते एका भावकीचे आहेत, ते सोयरे आहेत. तर ह्याच्यामध्ये लोकांना भरोसा नाही राहिलाय की आपण जर खरंच मतदान दिलं तर ह्यांचं आतमधलं सेटिंग आहे की नाही, यांचे साटेलोटे आहेत की नाही. आणि ह्या परिस्थितीमध्ये जे उस्मानाबादचे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे आपण इकडच्या शेतकऱ्यांना कितीतरी वर्ष शेतमालासाठी लढताना बघतोय, त्याच पद्धतीने पाण्याचा मोठा प्रश्न आहे, विजेचा मोठा प्रश्न आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये लोकांचा विश्वास हा आहे की आता त्यांना बदल हवाय आणि त्यांचाच एक हक्काचा ह्या जिल्ह्यामध्ये काम केलेला माणूस वंचितच्या तिकिटावरती आज उभा राहतोय, तर त्यांना ते बदल तिकडे निश्चित त्यांच्या स्वरूपामध्ये दिसतोय आणि ते आपल्याला मतांमध्ये पण रूपांतर होताना दिसेल यावेळेस.
या जिल्ह्याचं स्वप्न मी साकार करणार. आमचा स्वतःचा श्री रामगिरी शुगर कारखाना तुळजापूरचं वैभव आहे. 400 कोटीचा साखर कारखाना, मी चेअरमन आहे. हे कारखाना चालू करणार. 19 TMC पाणी पिंपळा डॅम मध्ये येत आहे, ते अजून आलं गेलेलं नाही. या ठिकाणी मेडिकल हब झाला पाहिजे, शैक्षणिक हब झाला पाहिजे, मोठमोठे उद्योगधंदे इथं आला पाहिजे. आमचा इथला विद्यार्थी विद्यार्थी बाहेर गावी पुणे मुंबईला जगायला आई बापाला सोडून जातोय. त्यामुळे हे हितच आमच्या आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणले जातील आणि जाग्यावरती या जिल्ह्याचं लातूर कसा मागण्या जिल्हा होऊन पुढे गेला त्या पद्धतीनं उस्मानाबाद धाराशिव हा लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी आम्ही सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार. मतदार बंधू भगिनी कुठल्याही दबावाला कशाला बळी न पडता या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकर साहेब महाराष्ट्रामध्ये तिसरा चेहरा, तिसरे काय म्हणतात त्याला पर्याय या ठिकाणी हे दोघंही नको आहे. या जनतेला आता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अनेक जाती धर्माला वंचितांना बरोबर घेऊन जे आंबेडकर साहेब पुढे चाललेले आहेत त्यांना आशीर्वाद देण्याची आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी 4-5 लिंगायताचे चेहरे, 3 मुस्लिम चेहरे, मारवाडी समाज या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी काय न्याय दिला, उमेदवारी दिली, जे 13 वर्षात शिवसेनेने मला दिलं नाही, 13 तासामध्ये मला आंबेडकर साहेबांनी दिले. त्यांचं आयुष्यभर मी ऋणी आहे.